Hey guys, good morning. Kalyani Unique क्रिएशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज हे मी पार्सल पॅक करत आहे. ते ऑनलाईन क्लासेस स्टुडंटचे पार्सल आहेत. त्यांना मी आधी मटेरियल पाठवत आहे आणि मग त्यांची बॅचेस सुरू होणार आहे. सो हे आउट ऑफ महाराष्ट्र, सुरत वगैरे, वर्धा, महाराष्ट्रामधले काही असे वेगवेगळ्या ठिकाणच्या स्टुडंट आहेत आणि त्यांचे ऑनलाईन क्लासेस घेणार आहे, because of त्यांना ऑफलाईन वर्कशॉप जॉईन करणं पॉसिबल नाही आहे. आता हा तुम्हाला इतका छान छान असा व्हिडिओ दाखवते आहे मी पार्सल पॅक करण्याचा, बट ह्याच्या मागं माझी पूर्ण रात्र गेलेली आहे. ते म्हणजे हे असं पार्सल डिस्ट्रीब्यूट करायला एका साईडला बॉक्स प्लस इकडे एका साईडला स्टुडंटचे नेम वगैरे हे सगळं लिहिलेलं. खूप कष्ट असतं. आणि मग ते सगळं मटेरियल सगळ्यांना व्यवस्थित डिस्ट्रीब्यूट केलं. एकालाही काही राहता कामा नये याच्यासाठी सगळं व्यवस्थित डिस्ट्रीब्यूट केलं.